A1's clear of scene, no transport. We're in service.
Chalisgaon शहरात नेमकं चाललंय तरी काय? चाळीसगाव शहरात गुन्हेगारी वाढत चालली आहे का? चाळीसगाव शहराच्या तोंडावर काळीमा फासणारी घटना घडली आहे. 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 55 वर्षाच्या दोन नराधमांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की रमाबाई अजय शिंदे वय वर्ष 55 राहणार राखुंडे चाळ, जुना मालेगाव रोड हिने अल्पवयीन मुलीला दिनांक 18 जानेवारी रोजी कामाला जायच्या बहाण्याने मालेगाव बायपास परिसरात असलेल्या हॉटेल निवांतमध्ये असलेल्या झोपडीत नेले. त्या ठिकाणी निवांत हॉटेलचे मालक रवींद्र राजपूत वय वर्ष 55 हा बसलेला होता. याने त्याच्या साथीदार सर्वोदय शिक्षण संस्थेतील क्लार्क केवलसिंग कछवा वय वर्ष 53 याला कॉल करून हॉटेलवर बोलवले. त्यानंतर या दोन्ही नराधमांनी अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार केला. गुप्त सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही नराधमांनी बलात्कार करतेवेळी बलात्काराचा व्हिडिओ मोबाईलमध्ये काढला. या घटनेनंतर पीडित मुलीला सदरची घटना कुणालाही न सांगण्याचा दम रमाबाईने दिला. तू कुणालाही गोष्ट सांगितली तर तुझी बदनामी होईल, असेही पीडित मुलीला रमाबाईने सांगितले. घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने या घटनेसंदर्भात 3 फेब्रुवारी रोजी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपींच्या विरोधात बलात्कार तसेच पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून रवींद्र राजपूत, केवलसिंग कछवा, रमाबाई शिंदे अशा तिन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर चाळीसगाव न्यायालयाने आरोपींना 8 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. रवी राजपूत याचे हॉटेल कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी होत आहे. वारंवार बलात्काराच्या घटनेत वाढ होत आहे. अशा बलात्कारांच्या आरोपींना न्यायालयाने एका महिन्यात शिक्षा सुनावावी, जेणेकरून पुन्हा असे कृत्य करताना बलात्कारी 10 वेळा विचार करेल. जोपर्यंत बलात्कारासंदर्भात कायदा कडक होत नाही तोपर्यंत अशा घटना घडत राहतील. आम्ही CSN news मार्फत न्यायालयाला विनंती करतो की आतापर्यंत झालेल्या बलात्कारातील आरोपींना 1 महिन्याच्या आत कडक शासन. CSN news Marathi, Chalisgaon.